Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्मच का स्वीकारला? दादासाहेब केळुसकरांनी एक हजार आठशे अठ्ठ्याण्णव साली प्रसिद्ध केलेले मराठीतील बुद्धाचे चरित्र बाबासाहेबांना मॅट्रिक झाल्याबद्दल त्यांच्या सत्कार समारंभात अर्पण केले. एक हजार नऊशे बारा साली बी ए होईपर्यंत डॉक्टर बाबासाहेबांनी मुंबईतील सर्व ग्रंथालये पालथी घालून मॅक्समुलर, हॉगसन यांची गौतम बुद्धावरील पुस्तके, सर एडविन अर्नाल्ड यांचे लाईट ऑफ एशिया हे बुद्धाचे काव्यमय चरित्र यांचे सूक्ष्म वाचन केले. पी लक्ष्मी नरसू यांचे इसेन्स ऑफ बुद्धिझम हे पुस्तक एक हजार नऊशे सात साली प्रसिद्ध झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे पुस्तक एक हजार नऊशे अठ्ठेचाळीस साली पुन्हा प्रसिद्ध करताना म्हटले की हा ग्रंथ आजपर्यंत प्रसिद्ध झालेल्या सर्व ग्रंथात सर्वोत्कृष्ट आहे. कोलंबिया विद्यापीठाला सादर केलेल्या एम एच्या शोधनिबंधाचा विषय एन्शंट इंडियन कॉमर्स होता. त्या निबंधात प्राचीन भारताच्या समृद्धीचे स्पष्टीकरण करताना त्यांनी बौद्ध धर्म ग्रंथांचे आधार सादर केले होते. बर्ट्रांड रसेल यांच्या सामाजिक पुनर्घटनेची मूलतत्वे या पुस्तकांचे परीक्षण करताना डॉक्टर आंबेडकरांनी म्हटले होते की प्रत्येक माणसाला स्पर्धा आवश्यक आहे. अडथळे, अडचणी पार करून विजय मिळविल्यामुळे त्याच्या अंतर्गत प्रवृत्ती शक्ती कार्यप्रवण होतात. त्यातून त्याला आपण विकास करीत असल्याची जाणीव होत राहते. हे विवेचन बौद्ध तत्त्वज्ञानाशी पूर्णत सुसंगत आहे असे आढळून येते. एक हजार नऊशे तेहतीस साली गोलमेज परिषदेच्या निमित्ताने इंग्लंडमध्ये असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुस्लिम आणि अन्य अल्पसंख्य वर्गाशी जवळचे संबंध प्रस्थापित केले असले तरी इस्लाम धर्म स्वीकारण्याचा माझा विचार तर नाहीच, परंतु बुद्ध धर्माच्या स्वीकारासंबंधी मी विचार करीत आहे असे मनोगत त्यांनी व्यक्त केले होते. एक हजार नऊशे पस्तीसच्या पूर्वी हिंदू पुढाऱ्यांशी झालेल्या भेटीगाठीत हिंदू संस्कृतीचे नुकसान होईल असा धर्म मी स्वीकारणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली होती.
तीस मे एक हजार नऊशे छत्तीस रोजी जातपात तोडक मंडळाकरिता केलेल्या भाषणात अस्पृश्यांनी बुद्धवचन लक्षात घेतल्यास त्यांना मुक्तीचा मार्ग सापडेल असे प्रतिपादन केले. म्हणजेच बुद्ध धर्म स्वीकारण्याचा विचार एक हजार नऊशे छत्तीस पूर्वीच निश्चित झाला असल्याचे दिसून येते. दोन मे एक हजार नऊशे पन्नास रोजी दिल्लीच्या बुद्ध विहारात वैशाखी पौर्णिमेनिमित्त भाषण करताना व पत्रकारांशी बोलताना त्यांनी बौद्ध धर्म घेण्याचा आपला विचार आहे असे सूचित केले होते. एप्रिल मे एक हजार नऊशे पन्नासच्या महाबोधीमध्ये बुद्ध आणि त्याच्या धर्माचे भवितव्य या लेखात डॉक्टर बाबासाहेब म्हणाले, जग जर कोणता धर्म स्वीकारू शकेल तर तो बुद्ध धर्म होय. रॉयल एशियाटिक सोसायटीतील एका भाषणात त्यांनी मला माझ्या बालपणापासून बुद्ध धर्माची आवड आहे असे सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला गेले त्यावेळेस त्यांच्याबरोबर अन्य पुस्तकांबरोबर भगवान बुद्धावरील बरीचशी पुस्तके होती व मी ही पुस्तके वारंवार वाचित असे असे त्यांनी नंतर नमूद करून ठेवले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धर्माबद्दल आस्था आणि आशा होती. ते जरी निरीश्वरवादी असले तरी धर्माबद्दल सकारात्मक होते. व्यक्तीच्या आयुष्यात विशेषतः गरीब व दुःखी व्यक्तींना संकटप्रसंगी धर्म जगण्यासाठी आशा देत असतो. म्हणून ते धर्म नाकारत नसून धर्माची कसोटी उपयुक्तता व न्याय यावर तपासतात. गांधीजींच्या भूमिकेला उत्तर देताना बाबासाहेब म्हणतात, मनुष्यमात्राला धर्म आवश्यक आहे हे गांधीजींचे म्हणणे मला मान्य आहे. परंतु एखादा धर्म एखाद्या व्यक्तीला तिच्या ख्या धर्माविषयीच्या कल्पनेला अनुसरून स्वतःच्या व्यक्तिविकासाला व कल्याणाला स्फूर्तिप्रद होणारा व आपल्या वागणुकीचे ज्या नियमांनी नियमन करणे तिला श्रेयस्कर वाटते त्या नियमांचा अंतर्भाव करणारा असा नसेल तर तो केवळ आपल्या बापजाद्यांचा धर्म म्हणूनच तिने त्याला चिकटून राहिले पाहिजे हा मात्र त्यांचा दंडक मुळीच कबूल नाही. धर्मांतर करण्याचा माझा निश्चय हा झालाच आहे. बहुजन समाज माझ्या पावलावर पाऊल ठेवून येईल की नाही याची मला पर्वा नाही. तो प्रश्न त्यांचा आहे. त्यांना त्यात हित वाटत असेल तर ते माझे अनुकरण करतीलच. त्याचबरोबर डॉक्टर आंबेडकरांनी सावधानतेचा इशारा देऊन स्पष्ट केले की थोडे थोडे फुटून परधर्मात जाल तर तुमचे नुकसान होईल. सात कोटींनी गटाने धर्मांतर केले पाहिजे. तुम्ही सर्व आलात तरच मला तुमचे काही हित करता येईल. त्यासाठी वेळ हा लागणारच आणि तेवढा वेळ मी थांबणार आहे. डॉक्टर आंबेडकरांनी स्पष्टपणे सांगितले की हिंदू धर्म हा मुळी धर्मच राहिलेला नाही.